हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Wicked. Wickedचा मराठीत अर्थ पापी, दुष्ट, नीच, अनैतिक, वाईट, अपायकारक, धोकादायक, घातक, अवखळपणाचा, खोडकरपणाचा, खट्याळ किंवा खवचट होत आहे. Wickedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They suppose that all rich men are wicked. दुसरा वाक्य आहे, Waste of food is wicked. तिसरा वाक्य आहे, Wicked children are quite annoying. चौथा वाक्य आहे, She had a wicked sense of humor.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.